बौद्धजन पंचायत समिती माणगाव तालुका शाखा एकच्या अंतर्गत रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन माणगाव येथे वर्षावास धम्म प्रवचन मालिकेचे आयोजन करण्यात आले होते. या धम्मप्रवचन मालिकेला माणगाव तालुक्यातील बौद्ध उपासक, उपासिका, धम्म बांधव हे मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी राष्ट्र उभारणीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान या विषयावर प्राध्यापक कानिफनाथ भोसले यांनी सुंदर असे धम्म प्रवचन केले. त्यांनी बोलताना सांगितले की राष्ट्राच्या उभारणीसाठी प्रत्येक क्षेत्रात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे या भारत देशाला मोठे योगदान आहे. तसेच तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या धम्म उपदेशाविषयी देखील भोसले यांनी उपासक, उपासिकांना धम्मप्रवचन दिले. यावेळी बौद्धजन पंचायत समिती माणगाव शाखा क्रमांक एकचे अध्यक्ष प्रशांत गायकवाड, माणगाव तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे, उपाध्यक्ष नामदेव राव, चिटणीस आर डी साळवी, कोषाध्यक्ष सुरेंद्र जाधव, कायदेशीर सल्लागार नरेश जाधव, माजी नगराध्यक्ष माधुरी मोरे तसेच तालुक्यातील अकरा विभाग शाखेचे पदाधिकारी, उपासिका, उपासक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.